नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. योगिता दंत महाविद्यालय खेडतर्फे जागतिक तंबाखू विरोधी दिवस साजरा. तब्बल एकोणऐंशी दिवसांनंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास होणार सुरुवात. साखर आणि पेढे वाटून साजरा होणार एसटीचा शहात्तरावा वर्धापन दिन. देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या साई सहारा रेस्टॉरंटचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन. आणि अग्रवाल बापलेकाला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी. पाहुयात सविस्तर वृत्त. योगिता दंत महाविद्यालय खेडतर्फे आज जागतिक तंबाखू विरोधी दिवस साजरा करण्यात आला. खेडमधील एस टी स्टँड येथे एस टी कर्मचारी आणि खेडमधील नागरिकांचे मोफत दंत तपासणी शिबिर तसेच मुख कर्करोग तपासणी आणि जनजागृती यावेळेस करण्यात आली.
शिवतेज आरोग्य सेवा संचलित योगिता दंत महाविद्यालय व रुग्णालयातर्फे जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त मोफत दंत तपासणी शिबिर तसंच मुखकर्करोग निदान शिबिर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. बसस्थानकावरील सगळे प्रवासी तसेच बसस्थानक कर्मचारी यांच्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि जागतिक मुख स्वच्छता तसेच कर्करोगाविषयी जागरूकता निर्माण करण्याचा उद्देश या शिबिराचा आहे.
तब्बल एकोणऐंशी दिवसांनंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास दोन जून पासून सुरुवात होणार आहे. दरम्यान विठुरायाच्या पूजेला पालकमंत्री उपस्थित राहणार आहेत. मात्र आचारसंहिता असल्याने पालकमंत्री उपस्थित राहणार असूनही देवाची पूजा मंदिराच्या पुजाऱ्यांच्या हस्तेच केली जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. विठ्ठल रखुमाई मंदिर संवर्धन कामामुळे पंधरा मार्च पासून देवाच्या पायावरील दर्शन बंद करून केवळ पहाटे सहा ते सकाळी अकरा एवढ्या वेळातच भाविकांना मुखदर्शन ही व्यवस्था ठेवली होती. आता गाभारा, चौखांबी आणि सोळखांबी येथील कामे पूर्ण होत असल्याने भाविकांना दोन जून पासून थेट चरणावरती नतमस्तक होण्याची संधी मिळणार आहे. यासाठी मंदिर समितीने सर्व व्यवस्था पूर्ण केली असून दोन जूनच्या या सोहळ्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मंदिर समिती सदस्य, मंदिर सल्लागार समिती सदस्य, जिल्हाधिकारी या सर्वांना निमंत्रित करण्यात आले.
एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पुणे अहमदनगर मार्गावरती एस टीची पहिली बस धावली. त्यानिमित्ताने दरवर्षी एक जून हा एस टीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. उद्या एक जून रोजी एस टीच्या सर्व बस स्थानकांवरती प्रवासी आणि सर्व कर्मचारी बांधवांना साखर पेढे वाटून शुभेच्छा देण्यात येणार आहेत. वर्धापन दिनानिमित्त सर्व बस स्थानके रांगोळी काढून फुलापानाचे तोरणे बांधून सजवण्यात येणार आहेत. गेली शहात्तर वर्ष राज्यातील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित आणि किफायतशीर प्रवासी दळणवळण सेवा देण्याचा प्रयत्न एस टी महामंडळाने प्रामाणिकपणे अविरत सुरू ठेवलाय. आता देखील ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता अनेक अडीअडचणी, अडथळे, आर्थिक संकटावर मात करत राज्याच्या डोंगरदऱ्यातील वाड्या वस्त्यापासून आदिवासी पाड्यापर्यंत एस टी आपली प्रवासी दळणवळणाची सेवा देतच आहे. आणि यासाठी सत्याऐंशी हजार कर्मचारी तसेच अधिकारी वृंद रात्रंदिवस काम करतात. केवळ छत्तीस बेडफोर्ड बस सेवा सुरू झाल्यावरती हा प्रवास शहात्तर वर्षात पंधरा हजार बसेसपर्यंत पोहोचलाय. या बसेसच्या माध्यमातून पाचशे साठ पेक्षा जास्त बस स्थानकावरून दररोज सरासरी पंचावन्न लाख प्रवाशांची वाहतूक केली जाते. पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार अशा तीस पेक्षा जास्त समाज घटकांना एस टीच्या प्रवासी सेवेमध्ये तेहतीस टक्क्यावरून शंभर टक्क्यापर्यंत शासनाद्वारे सवलत दिली जाते. याबरोबरच गणेश उत्सव, दिवाळी, आषाढी कार्तिकी यात्रा अशा अनेक सण आणि उत्सवाच्या निमित्ताने नियमित फेऱ्यांबरोबरच विशेष गाड्या सोडून एस टी सर्वसामान्य प्रवाशांबरोबरच भाविक प्रवाशांची देखील देखभाल करते आणि सोय करते. तसेच शालेय सहली, लग्न समारंभ, विविध शासकीय महोत्सव, मेळावे यासाठी देखील एस टी आपली सेवा पुरवतच आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या पेण येथील साई सहारा रेस्टॉरंटच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थिती दर्शवली. मुंबई गोवा महामार्गावर होणाऱ्या अपघातग्रस्तांना देवदूत ठरणाऱ्या कल्पेश ठाकूर यांच्या रुग्णसेवा कार्य अहवालाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भरभरून कौतुक केलं. रुग्णसेवेबरोबर कोकणात येणाऱ्या आणि जाणाऱ्या पर्यटकांना निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सुसज्ज अशा साई सहारा रेस्टॉरंटच्या चविष्ट जेवणाची चव चाखण्यासाठी आता संधी मिळाली आहे. त्यामुळे येथील पर्यटनातही आता वाढ होईल. किमान शंभर जणांना रोजगार देणाऱ्या कल्पेश ठाकूर सारख्या मराठी तरुणाची महाराष्ट्राला अधिक गरज असल्याचं देखील यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटलंय.
देखील विश्व निर्माण करता येतं. अशी अनेक उदाहरणं समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि तशाच प्रकारचं आपल्या पेणचा सुपुत्र कल्पेश ह्याचं एक उदाहरण तुमच्या सगळ्यांच्या, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यातून आज तुझ्याकडे असणाऱ्या सगळ्या हे बसल्यावर त्याच्यामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला? आता इकडं ते आणि तिकडं आणि ॲम्ब्युलन्सवर म्हणजे सहा, एकोणसत्तर पंच्याहत्तर आणि इथं अठ्ठावीस, शंभरच्या वर मुलांना त्यांनी रोजगार निर्माण दिला. आज अशी मुलं आम्हाला आम्हाला रोजगार द्या, आम्हाला रोजगार द्या, ठीक आहे, ती आमची जबाबदारी आहे, मी ती जबाबदारी टाळत नाही. आमच्या परीनं जास्तीत जास्त लोकांना कसा रोजगार निर्माण देता येईल आणि रोजगार निर्माण कसा होईल याकरता जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या बाबतीमध्ये घेतोय. परंतु हे घेत असताना असा एक युवक पुढे येतो जो आज तसं बघितलं तर ग्रॅज्युएट देखील नाहीये, परंतु शिक्षण म्हणजेच सर्वस्व असंही समजण्याचं कारण नाही, परंतु अलीकडे बुद्धिमत्तेला गुणवत्तेला महत्त्व आहे ही पण गोष्ट नाकारता येत नाही. पण ती भर त्याच्या बायकोनी भरून काढलेली आहे आणि तो आता ह्या व्यवसायामध्ये स्वतःला त्यांनी झोकून दिलेला आहे आणि आज शंभरपेक्षा जास्त कुटुंबाला तो आज रोजगार निर्माण करून देतो. खरोखरीच अशाच प्रकारची आपल्या महाराष्ट्रातली तरुण पिढी ही पुढे आलेली पा-, आली पाहिजे. ती निश्चितपणे कर्तबगार आहे आणि त्यांना जिथं कुठं प्रोत्साहन देण्याची गरज आहे, जिथं कुठं पाठिंबा देण्याची गरज आहे, आधार देण्याची गरज आहे, तो आधार देण्याच्या करता आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सहकारी कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. खूप चांगल्या प्रकारचा हा व्यवसाय कल्पेशच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावा आणि अल्पावधीतच साई सहारा रेस्टॉरंट हे या परिसरातलं अतिशय लोकप्रिय अशा प्रकारचं रेस्टॉरंट म्हणून प्रत्येकाच्या तोंडामध्ये ह्या रेस्टॉरंटचं नाव त्या ठिकाणी यावं, इतकं चांगलं काम ह्या रेस्टॉरंटच्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज सहा साई सहारा रेस्टॉरंट याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यभर गाजलेल्या पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील आरोपी विशाल अगरवाल आणि सुरेंद्र कुमार अगरवाल यांना न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यापूर्वीच विशाल अगरवालची न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत रवानगी केली होती. तत्पूर्वी पुणे पोलिसांनी विशाल अगरवालची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी केली होती. मात्र न्यायालयाने ती फेटाळत चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. आता सुरेंद्र कुमार अगरवाल यांना देखील चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे दोन्ही बापलेकांच्या जामिनाचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान विशाल अगरवाल यास जामीन मिळाल्यानंतरही पोलीस चौकशीसाठी त्याचा ताबा घेणार आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या आधी पंकजा मुंडे आणि नितेश राणे कुटुंबियांची शिर्डीतील देवस्थानच्या ठिकाणी भेट झाली. यावेळी दोन्ही कुटुंबियांनी एकमेकांची आस्थेने चौकशी केल्याचं दिसून आलंय. त्यावेळी पंकजा मुंडे यांच्यासोबत खासदार सुजय विखे यांच्या आई शालिनी विखे पाटील या देखील होत्या. यावेळी पंकजा मुंडे आणि नितेश राणेंनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. जागतिक पातळीवरील स्थिती पाहता वेगवेगळे देश सोन्याच्या खरेदीला प्राधान्य देत आहेत. भारताची मध्यवर्ती बँक भारतीय रिझर्व्ह बँक ही सोन्याची खरेदी केली जाते. भारताने ब्रिटनमध्ये सोने ठेवले होते, हेच शंभर टन सोनं आता भारतात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. तेहतीस वर्षानंतर पहिल्यांदाच भारतीय रिझर्व्ह बँकेने आपल्या तिजोरीत एवढे सोने जमा केले आहे. आता भारताने खरेदी केलेलं हे सोनं ब्रिटनच्या तिजोरीत राहणार नाहीये. आता हे सोनं रिझर्व्ह बँकेच्या वॉलेट्समध्ये ठेवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार मार्चच्या शेवटपर्यंत भारतीय रिझर्व्ह बँकेकडे आठशे बावीस पूर्णांक एक टन एवढं सोनं होतं. यातील साधारण चारशे तेरा पूर्णांक आठ टन सोनं बँकेने विदेशात ठेवलं होतं. या आधीच्या आर्थिक वर्षात आरबीआयने नव्याने सत्तावीस पूर्णांक पाच टन सोन्याची खरेदी केली होती. भारतीय अर्थव्यवस्था मजबूत व्हावी म्हणून हा निर्णय घेतला जातोय. भारताच्या तिजोरीतील सोन्याची वाढ व्हावी आणि या सोन्याचा उपयोग भारतासाठीच व्हायला हवा असा या मागचा उद्देश आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडल्याने आरपीआय कार्यकर्त्यांनी आता त्यांचा जाहीर निषेध नोंदवलाय. महाड येथील चौदार तळ्यावरती करण्यात आलेल्या मनुस्मृती विरोधातील आंदोलनात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त करण्यात येतोय. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आरपीआय आठवले गट महाड यांच्याकडून निषेध आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निषेध आंदोलनात आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपला सहभाग दर्शवला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आणि निषेध आंदोलनात आरपीआयचे तालुका अध्यक्ष मोहन खांबे, सचिव लक्ष्मण जाधव, दलित मित्र केशव हाट्टे, सखाराम सकपाळ, अशोक मोहिते, नवनाथ लोकरे, शिंदे, जयराज जाधव, माणिक खांबे, विश्वास यादव पवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जितेंद्र आव्हाड हा एक बिनडोक आमदार म्हणून या ठिकाणी मी त्यांना त्याचा जाहीर पहिल्या प्रथम निषेध करतो. काल महाडच्या क्रांतीभूमीमध्ये त्यांनी अतिउत्साहीपणाच्या भरामध्ये या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करताना आणि अज्ञानपण त्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं आहे, मनुस्मृती दहन करताना त्यांनी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा फोटो त्यावरती जो छापला ती फार मोठी त्याची चूक आहे. कारण मनुस्मृती दहन हे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मनुस्मृती दहन हे खऱ्या अर्थानं व्हायलाच नाही पाहिजे होतं. परंतु मी असं म्हणेन की त्याच्या राजकीय स्वार्थासाठी, त्याच्या राजकीय स्वार्थापोटी खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये दंगे घडवण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांची आणि समाज घटकांची डोकं भ भडकवण्यासाठी एन डी ए सरकारने सोडलेला हा जातीवादी जितेंद्र आव्हाड माणूस आहे. अशा प्रकारचा महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीमधून रिपब्लिकन पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं माझा त्याच्यावरती आरोप आहे. त्यांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम घेताना या ठिकाणी प्रशासनाची कुठल्या प्रकारची परवानगी घेतलेली नाही, प्रशासनाला कुठल्या प्रकारची सूचना केलेली नसताना या ठिकाणी आरेरावी आणि दादागिरी करून खऱ्या अर्थानं त्यांनी या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्याचा कार्यक्रम केला. अतिउत्साहीपणाच्या भरामध्ये त्यांनी हे काम केलेलं आहे. मी उलट पोलीस प्रशासनाचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार मानतो की पोलीस प्रशासनाने तातडीने त्यांच्यावरती जे कायदेशीर गुन्हे दाखल होतील, मग आचारसंहिता भंग झालेल्याचा गुन्हा दाखल त्याच्यावरती पोलीस प्रशासनाने केलेला आहे, ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल पोलीस प्रशासनाने केलेला आहे. खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासन महाडचं जे आहे, माननीय डी वाय एस पी साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी यांनी खऱ्या अर्थानं तातडीने त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहे. आमची त्यांच्याकडे परत पुन्हा अशी मागणी आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु तातडीने त्यांना अटक करावी आणि महाडमध्ये अटक करून घ्या घेऊन यावं अशा प्रकारची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे. आणि हा जितेंद्र आव्हाड नेहमी अशा प्रकारच्या उचापती आंबेडकरी चळवळीमध्ये या ठिकाणी करत असतो आणि या उचापती करून खऱ्या अर्थानं आमची चळवळ नेस्तनाबूत करण्याचं काम करण्यासाठी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी याला आंबेडकरी चळवळीमध्ये व घुसखोरी करून आंबेडकरी चळवळीमध्ये फूट पाडण्यासाठी या ठिकाणी त्याला पाठवलेलं आहे. अशा प्रकारचा आमचा जाहीर आरोप आहे. अशा प्रकारचे कितीतरी जितेंद्र आव्हाड महाडच्या क्रांतिभूमीमध्ये आले, कितीतरी त्यांचे पाठीराखे त्यांच्या पाठीमागं असले तरी महाडच्या ऐतिहासिक क्रांतिभूमीतली आंबेडकरी चळवळ आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते कधीही चळवळीपासून फूट करणार नाहीत अशा प्रकारचा या ठिकाणी जाहीर करतो आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाडाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जय भीम.
मध्य रेल्वेवरील महामेगा ब्लॉक आणि रस्ते मार्गावर वाहतूक कोंडी अशा दुहेरी कात्रीत मुंबईकर सध्या सापडले आहेत. ठाणे रेल्वे स्थानकात त्रेसष्ट तासांच्या मेगा ब्लॉकला सुरुवात झाली. मुंबई सीएसएमटी ते कल्याण जलद मार्गावरती त्रेसष्ट तासांचा तर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या धीम्या मार्गावर बारा तासांचा मेगा ब्लॉक आहे. त्यामुळे मध्य रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलंय. लोकल जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने धावते. शुक्रवारीच ही कोंडी झाल्यामुळे चाकरमान्यांचे हाल होत असल्याचं चित्र आहे. मध्य रेल्वेवरील अनेक स्थानकांवरती गर्दी, उशीर, उष्मा यामुळे प्रवासी आता त्रासलेत. तर दुसरीकडे लोकल खोळंब्याचा ताण रस्ते मार्गावर आल्यामुळे तेथे देखील आता ट्रॅफिक जाम झालंय.
ठाणे स्थानकातील त्रेसष्ट तासाच्या ब्लॉकमुळे कल्याण कासारा कर्जत मार्गावरील लोकल प्रवाशांचा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंतचा प्रवास धीम्या गतीने होणार आहे. शुक्रवारी मध्यरात्री साडेबारा नंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते भायखळा आणि वडाळा रोड दरम्यान लोकल वाहतूक बंद राहील. त्यामुळे उद्या म्हणजेच शनिवारी कर्जत कासारा मार्गावरील प्रवाशांना भायखळा आणि पनवेल गोरेगाव मार्गावरील प्रवाशांना वडाळा रोडपर्यंतच प्रवास करता येणार आहे. शनिवारी धावणाऱ्या रेल्वे फेऱ्या रविवारच्या वेळापत्रकानुसार धावणार असल्याने फेऱ्यांची संख्या ही कमी असेल.